हडपसर येथील जिगरबाज मावळा ग्रुपच्या माध्यमातून पालखी वारी निमित्त आलेल्या सर्व वारकऱ्यांना खिचडी तसेच चहाचे वाटप करण्यात आले. जिगरबाज मावळा ग्रुप सलग पाच वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. तसेच त्यांच्या ह्या उपक्रमाला वारकऱ्यांचा प्रतिसाद सुद्धा मोठ्या प्रमाणात असतो. सदर उपक्रमाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा रवी दर्शन चौक, पुणे सोलापूर रोड, हडपसर इथे जिगरबाज मावळा ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल बोटे पाटील, संस्थापक अध्यक्ष, जिगरबाज मावळा ग्रुप, संतोष आबासुते, तानाजी तात्या स्वप्नील, सागर जाधव, संगीता शेडगे, दिवेकर मावशी, महेश तुळे, रमजान शेख, प्रभाकर चव्हाण, जगन्नाथ बोटे, नागेश किरण बार्मा, सनी तुपे, सारिका भंडारी, सागर सुते, जोशना सुते, संजय सुते, दिव्या विद्या दिवेकर, अंकुश पारवे, किशोर खैरे, सागर सुते, आरिफभाई शेख, सुनील पाटील, यशराज फले, स्वाती बोटे, सई बोटे, शंभू बोटे ह्या जिगरबाज मावळा ग्रुपच्या मावळ्यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले.
स्वागत करते. आज संत तुकाराम महाराज अ, यांच्या पालखीचं हडपसरमध्ये अ, प्रस्थान होतं आणि आज जिगरबाज मावळा ग्रुप यांच्या माध्यमातून वारकऱ्यांसाठी क- खिचडी आणि केळीचं वाटप करण्यात आलं होतं. आपल्या बरोबर जिगरबाज मावळ्यांचे काही सदस्य आहेत, मावळे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर, काय सांगाल, आज अ, माऊलींची पालखी आली आणि सगळ्या वारकऱ्यांसाठी तुमच्या जिगरबाज मावळा ग्रुपच्या तर्फे खिचडी आणि केळीचं वाटप करण्यात आलं, त्याबद्दल?
जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी. आज जिगरबाज मावळा ग्रुपच्या वतीने गेली सातत्याने पाच वर्ष झालं आम्ही अं, खिचडी वाटपाचं वाटप करत आहे, केळी वाटप करत आहे आणि शिवप्रहार संघटना व अं, जिगरबाज मावळा ग्रुप यांच्या वतीने आम्ही सहकारी सगळे आमचे असताना आम्ही सगळ्यांच्या एकमताने आणि ठामपणाने आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो आणि अशी सेवा करायला आम्हाला प्रत्येक वर्षी योगदान मिळत राहील आणि त्याच्यामध्ये आम्ही अं, सहकार्य करत राहू आम्ही वारकरी.
अ, गेले चार वर्ष तुम्ही हा उपक्रम राबवत आहे, वारकऱ्यांचा कसा प्रतिसाद असतो याला?
नाही, वारकऱ्यांचं कसं आहे, वारकरी जाता जाता आपण त्यांना मदत म्हणून करतो. गेल्या वर्षी टोपी ता- एकदम जे वाटले होते त्यांना. आता पावसाचे दिवस असल्यामुळे आज आम्हाला एवढा आनंद होत आहे की खिचडी वाटप करताना आम्हाला कुठल्याही पावसाचं सातत्य नाही आलेलं किंवा काय.
अ, सर, काय सांगाल, आज जिगरबाज मावळ्यांकडून पा- वारकऱ्यांसाठी केळी आणि खिचडीचं वाटप करण्यात आलं, त्याबद्दल?
प्रथमतः पुण्यनगरीत येणाऱ्या सर्व वारकऱ्यांचे सहर्ष स्वागत. मागील चार वर्षापासून आम्ही जिगरबाज मावळा ग्रुप तर्फे वारकऱ्यांना सकस आहार मिळावा म्हणून गरम खिचडी, केळी यांचं वाटप करतोय. त्यासोबत त्यांची सेवा असेच आमच्याकडून घडत राहावं यासाठी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि पांडुरंगाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की शेतकरी, कष्टकरी सर्व वर्गाचे सुखाचे दिवस पुढे तरी येतील.
काय सांगाल, आज संत तुकाराम महाराजांची पाल- पालखी हडपसरमध्ये आली, त्याबद्दल?
प्रथमतः जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यांच्या वतीनं हडपसर हडपसरकर आणि पुणेकर यांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या अठरा वर्षापासून आमची दिंडी या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे. पुण्यामध्ये किंवा पुणे परिसरामध्ये भाविकांना इतक्या मोठ्या प्रमाणात अन्नदान इतक्या मोठ्या प्रमाणात सुविधा झालेल्या आहे आणि याचा उल्लेख करणं म्हणजे याचा शब्दच नाहीये. तर आणि या ठिकाणी या जिगरबाज मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या चार पाच वर्षापासून अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांना खिचडी पुरेल एवढी दिली जाते आणि वारकऱ्यांची सेवा केली जाते. या यामध्ये एकच नाही की हा सोहळा म्हणजे आनंदाचे डोळे, आनंदाचा रंग, पण आनंदाचे अंग आनंदाचे, याप्रमाणे या उक्तीप्रमाणे हा सोहळा चाललेला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात लाखो वारकरी सहभागी होतात. सगळ्यात जास्त सेवा ही पुणेकर मंडळी या ठिकाणी करत असतात. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
बाबा, काय सांगाल आज पालखी आली त्याबद्दल?
पंढरीशी दारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीशी आवडी, कृपाळू तातडे होता वेळ. हो, हा सुख सोहळा स्वर्गात सुख नाही, हा आनंदाचा सुख सोहळा. वारकऱ्याचा जो आनंद आहे, भाग गेला शिन गेला, अवघा झालाशी आनंद, अशा आनंदामध्ये आणि वारकरी तहान भूक तहान हरपली भूक, अशा आनंदामध्ये वारकरी प्रेम प्रेमाने भगवंताचं नामस्मरण करतात. देव बुध सांगे यारे पंढरीशी, नाममुखी घारे नाम माझे, असे भगवान परमात्मा सुद्धा वारकऱ्यांची वाट पाहतो. वारकरी आणि या पुण्यनगरीमध्ये आज हडपसरमध्ये वारकरी आणि आज मोठा खूप मोठा हा सोहळा स्वर्गात सुद्धा नाही, हा सुख सोहळा आणि आज पुण्यामध्ये आहे. हीच खरी भगवंताची कृपा आणि खरा भगवंताचं एक वारकऱ्यांची हेच खरं स्वर्ग स्वागत आहे. आणि वारकऱ्यांची बहुसंख्येने सेवा घडत आहे. फळ अन्नदाते आणि या पुण्यनगरीमध्ये भरपूर आहे. रामकृष्ण हरी.
जिगरबाज मावळा ग्रुपच्या तर्फे आज वारकऱ्यांसाठी खिचडी वाटप आणि केळी वाटप करण्यात आला होता. आपण त्या ग्रुपचे एक सदस्य आहात. आज वारकऱ्यांच्या बद्दल जी काही भावना आहे त्याबद्दल काय सांगा?
जय जिजाऊ, जय हरी. या ठिकाणी जगद्गुरु जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखीचं आगमन झालं आणि पालखी पुढे पंढरपूर प्रस्थान होत आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही जिगरबाज मावळा ग्रुपच्या वतीनं विविध असे सेवा देण्याचं काम आमच्या हातून आम्ही करत असतो. खिचडी वाटप असेल, केळी वाटप असेल, रेनकोट वाटप असेल, त्या माध्यमातून आम्ही एक आमचं सौभाग्य मानतो की आमच्या हातातून ह्या वारकऱ्यांची सेवा होती आणि ह्या वारीमधूनच एक संदेश जाण्याचं काम या माध्यमातून होत आहे या ठिकाणी.
माऊली, काय सांगाल आज जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखीचं हडपसरमध्ये आगमन झालं त्याबद्दल?
जय रामकृष्ण हरी. मी सर्व पालखी माऊली भक्तांना, वारकरी भक्तांना सगळ्यांना पालखीच्या शुभेच्छा देईल फर्स्ट ऑफ ऑल. आणि ही परंपरा जशी कोरोनामध्ये बंद झाली होती, अशी विठुरायाकडे प्रार्थना आहे की असा परत दिवस कधी येऊ नये आणि अशीच पालखी सोहळा वर्षानुवर्ष, हजारो वर्ष, लाख वर्ष चालू दे. जय माऊली, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण
माऊली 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 तुकाराम.